नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघितलंच असेल की 23 तारखेला छोटंम शेठमुळे महेंद्र दळवी हरू शकतात आणि चित्रलेखा पाटील जिंकू शकतात. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने हा व्हिडिओ माझा बनवण्याची अजिबात इच्छा नव्हती, परंतु काल मतदानाचा दिवस होता आणि आज म्हणजे त्याच्या दुसऱ्या दिवशी 20 तारखेला मतदान झालं आणि 21 तारखेला त्याचा एक दिवस उलटून गेलेला आहे आणि आजची 21 तारीख आहे. आणि सर्वच माझे व्हिडिओ बघणारे, मी 21 तारखेला काहीतरी प्रिडिक्शन व्हिडिओ बनवीन असं सर्वांना वाटत होतं आणि 23 तारखेलाच आपण निकाल पाहावा अशी माझी इच्छा होती. परंतु सर्वांची इच्छा असल्यामुळे थोडंसं माझा एक मित्रही मला काल म्हणाला की मी आकडे वगैरे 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 काढीन आणि नंतर व्हिडिओ वगैरे बनवीन आणि 100% तू बनवणारच. तर मित्रांनो, सकाळी आलो ऑफिसमध्ये आणि असं वाटलं चला एवढ्या सगळ्यांचं जर काही इच्छा आहे तर आपण त्याच्यावर थोडंसं बोलूया. थोडंसं अलिबाग मुरुड मतदारसंघामधून सगळ्यांकडून माहिती घेतली आणि नक्की कशा पद्धतीने काल 20 तारखेला मतदान झालं, त्याच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणूनही घेतल्या. त्या प्रतिक्रिया 100% खऱ्या असतील असं अजिबात नाही आहे. हा फक्त प्रिडिक्शन व्हिडिओ आहे, जर तरच्या गोष्टी आहेत मित्रांनो. परंतु मला भरपूर लोक ऐकणारे आहेत आणि त्याच्यामुळे मी सांगतो ते आकडेवारी त्यांना कदाचित आवडतही असेल. म्हणून मित्रांनो, लाईव्ह येऊनच तुमच्याशी बोलतोय. कदाचित मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व पुरावे आकडेवारी सांगितली असती, परंतु लाईव्ह तुम्हाला ही आकडेवारी मी सांगत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधारे आपण मित्रांनो बोलणार आहोत. लोकसभेला आपण पाहिलं तर अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांना 40,000च्या आसपास लीड मिळाली आणि कशा पद्धतीने त्यांना लीड मिळाली हे मी तुम्हाला सांगतोय. फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण का माझ्याकडं हा लाईव्ह व्हिडिओ आहे. लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला ती आकडेवारी आहे, तुम्हाला साईडला दिसणार नाही. पहिल्यांदा आपण मित्रांनो लोकसभेच्या आकडेवारीची इथे गोष्ट करूया. रोहा मतदारसंघ मित्रांनो येतो आपल्यामध्ये, अलिबाग मुरुड रोहा. रोहा मतदारसंघामध्ये मित्रांनो खारगाव एक जिल्हा परिषद मतदारसंघ आपल्याकडे येतो. मित्रांनो, त्या खारगाव जिल्हा परिषदमध्ये 16,322, अतिशय कष्ट करून माहिती काढलेली आहे तुमच्या सगळ्यांच्या तुमची इच्छा होती म्हणून 16,322, आता कदाचित 17-18 हजार झाली असेल मित्रांनो.
या मतदारसंघामध्ये मित्रांनो गीते यांना 5110 मतं मिळालेली होती आणि तटकरे यांना 10,190 मतं मिळालेली होती. 5080 मतांच्या लीडने इथे तटकरे पुढे होते. नंतर मित्रांनो आपण मुरुडमध्ये जाऊया. मुरुडमध्ये सर्वच चित्रलेखा पाटील, आमदार महेंद्र दळवी जोर लावतात, परंतु तुम्हाला हास्यास्पद वाटेल, मुरुडमध्ये फक्त मित्रांनो 41,610 मतदार हे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीला होते आणि आता 40 ते 45 हजारच्या आसपास फक्त मुरुडमध्ये मतदार आहेत. पण तरीसुद्धा सर्व राजकारणी मुरुडवर लक्ष केंद्रित करतात, कारण की मुरुडमध्ये फक्त दोनच मतदारसंघ, एक नगर परिषद येते. हे दोन मुरुड जिल्हा परिषद मतदारसंघ आणि नगर परिषद मिळून फक्त 41,610 मतं ही 2024च्या लोकसभेला होती. आता 40 आणि 45च्या मध्ये हे मतदार असतील. आणि मित्रांनो मुरुडमधून तटकरे यांना 23,307 मतं मिळाली होती आणि गीते यांना 13,502 मतं मिळालेली होती. 9-10 हजारच्या आसपास लीड हा त्यावेळेला तटकरे यांना होता. नंतर मित्रांनो आपण सर्वात महत्त्वाचा आणि मोठा मतदारसंघ जो आहे तिकडे जाऊया. ह्याच्यामध्ये मित्रांनो 7 जिल्हा परिषद मतदारसंघ येतात आपल्या अलिबागमध्ये आणि अलिबागमध्ये जवळजवळ 2.5 लाखच्या आसपास मित्रांनो मतदार आहेत. ह्या 2.5 लाख मतदारांमध्ये मित्रांनो मागच्या वेळेला सुनील तटकरे यांना 24-25 हजारचा लीड होता आणि असे तिन्ही मतदारसंघ मिळून म्हणजे रोहा, खारगाव, मुरुड आणि अलिबाग तटकरे यांना 40 हजारच्या आसपास लीड होता. आता मित्रांनो कालच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर कोण जिंकेल कोण हरेल याच्या आता त्यांच्या ज्या काही याद्या असतात प्रत्येक पक्षाच्या, त्या मतदार याद्या चालतील आणि त्याच्यामध्ये अंदाज बांधतील. परंतु मित्रांनो विषयाच्या टायटलकडे जाऊया. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, मी तुम्हाला आकडेवारी सांगत दिली आहे, तुमची इच्छा होती म्हणून. आपण आता सर्वात महत्त्वाच्या टप्प्याकडे जाऊया, विषयाच्या टायटलकडे जाऊया. छोटंम शेठमुळे महेंद्र दळवी हरू शकतात. मित्रांनो मी अशा पद्धतीचं टायटल का दिलेलं आहे? तुम्ही पाहिलं की छोटंम शेठ यांनी बंडखोरी केली भाजपमधून, एकदम धूमधडाक्यात फॉर्म भरला, फॉर्ममध्ये हजारो पब्लिक तिथं आलेले होते आणि छोटम शेठच जिंकतील अशी मतदारसंघामध्ये हवा होती. परंतु काही त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही. नंतर पक्षाने, भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर 6 वर्षाची निलंबनाची कारवाई केली.
त्याच्यानंतर मित्रांनो, छोटम शेठ जरा थंड झाले, परंतु तरीसुद्धा त्यांचा जो प्रचार होता तो कुठेही थांबला नाही. ते लोकांच्या घरोघरी जाऊन माझी 8 नंबरची निशाणी टॉर्च हिला मतदान करण्यासाठी त्यांनी अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघ अक्षरशः पिंजून काढला. आणि असं केल्यामुळे मित्रांनो, माझा एक मित्र आहे रॉकहार्ड, यांनी एक रागाची कमेंट दिलेली आहे. <laughs> असू दे असू दे, याचं नाव टाकत नाही तो. तर अक्षरशः पिंजून काढला. आणि मित्रांनो, ऐन निवडणुकीच्या 2 दिवस अगोदर छोटम शेठ यांचे जे मतदार होते ते संभ्रमात पडले. आणि का संभ्रमात पडले हे मी ऑन रेकॉर्ड तुम्हाला सांगू शकत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. बच्चा बच्चा भी आपको बताएगा का शांत झाले छोटम शेठ. परंतु मित्रांनो, इथेच तर गणितं फिरली. छोटम शेठ शांत झाल्यामुळे त्याचा इनडायरेक्टली फायदा शेकापाला भेटला, शेकापाच्या नेत्या चित्रलेखा पाटील यांना भेटला. असं मी का म्हणतोय, कारण की काल मी सर्व आढावा घेत होतो मित्रांनो, आणि ज्यावेळेला छोटम शेठ मागे आले आणि कशामुळे मागे आले तो तुम्हाला माहिती आहे, काही गोष्टी मी बोलू शकत नाही हे तुम्हाला माहिती आहे. पण छोटम शेठ जसे मागं आले तसे छोटम शेठला जो शेकापाचा मतदान होणार होतं ते शेकापाचं मतदान परत शेकापालाच झालं. आणि छोटम शेठला काही ठिकाणी मतदान होणार होतं ते मतदान शेकापाला झालं. अशी सगळीकडे चर्चा आहे, ह्या गोष्टी सर्वांना माहीत आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो 100% त्याचा फटका हा आमदार महेंद्र दळवी यांना बसेल, ह्याच्यामध्ये माझ्या मनात काही शंका नाही आहे. तर कशा पद्धतीने फटका बसेल तेही आपण थोडा विचार घेऊया. मित्रांनो, खारगाव जिल्हा परिषद रोहा मतदारसंघामध्ये शेकापवाले असे म्हणतात की आम्ही 3000च्या आसपास लीड घेऊ. मित्रांनो, जर का खारगाव मतदारसंघामध्ये शेकापच्या लोकांनी 3000च्या आसपास लीड घेतला तर मुरुड शहरामध्ये मित्रांनो फक्त तटकरे यांना 10,000च्या आसपास आघाडी होती. आमदार महेंद्र दळवी सांगतात की मला 35,000च्या आसपास मुरुडमध्ये लीड मिळेल, परंतु कालचं मतदान ज्या पद्धतीने झालेलं आहे त्याच्यामुळे त्यांचेही काही नेते म्हणतात की अशा पद्धतीने लीड काही त्यांना मिळणार नाही, 7-8 हजार लीड मिळेल. जर त्यांना 7-8 हजार मित्रांनो लीड मिळतोय तर त्या 7-8 हजार मतांपैकी कशावरून छोटम शेठ हे त्यांची 2-3 हजार मतं खाणार नाही. मी 2-3 हजारच गणित करतोय. जर त्यांची 2-3 हजार मतं जर छोटम शेठ यांनी खाल्ली आमदार महेंद्र दळवी यांची तर समसमान होईल. आणि काल तिथल्या लोकांच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार मुस्लिम महिला ह्या भरपूर प्रमाणात कधी नव्हे ते काल बाहेर पडल्या मतदान करायला. मित्रांनो, मुस्लिम महिला मागच्या वेळेला बाहेर पडल्या नव्हत्या, म्हणजे त्या कार्यकर्त्याच्या मते, आणि ह्या वेळेला बाहेर पडल्या. म्हणजे मित्रांनो, हे जे मतदार आहे, वाढलेलं मतदार, हे कोणाला जाऊ शकतं ह्याच्याबद्दल पण आपल्याला अभ्यास करावा लागेल. ह्यांनी जर ह्या महिलांनी चित्रलेखा पाटील यांना मतदान केलं तर निश्चितच जो काही 35,000चा लीड आमदार महेंद्र दळवी म्हणतात की मला भेटेल, तो त्यांना मिळू शकत नाही. कारण का मुस्लिम जे नेते आहेत त्यांनी सुद्धा काही फतवा काढलेला आहे की आपण महाविकास आघाडीला मतदान करणार आहोत आणि महाविकास आघाडीमध्ये चित्रलेखा पाटील आहेत हे तुम्हाला माहिती आहे, ते अधिकृत उमेदवारी आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुरुडची परिस्थिती आहे आणि त्याच्यामध्ये छोटम शेठ हे मागे आल्यामुळे त्याचा इनडायरेक्टली फायदा हा शकापाला होईल. आमदार महेंद्र दळवी यांना सुद्धा या गोष्टी काही माहिती होत्या, कारण की आमदार महेंद्र दळवी ज्यांना नको ते इनडायरेक्टली हे छोटम शेठला मतदान करतील किंवा शकापाला मतदान करतील. त्याच्यामुळे लॉस कोणाचा होणार? आमदार महेंद्र दळवी यांचा लॉस होणार. आणि आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा घटक अलिबाग. अलिबागमध्ये 2.5 लाखच्या आसपास मतदार असतील. याच्यामध्ये मित्रांनो 25,000चं लीड, 24-25 हजाराचा लीड हा तटकरे यांना 2024ला लोकसभेमध्ये मिळालेला होता. परंतु आता मित्रांनो इथे मात्र जोरात फटका हा आमदार महेंद्र दळवी यांना ह्याच्यावरून बसू शकतो, कारण की भारतीय जनता पार्टीचे अलिबागचे कित्येक पदाधिकारी कार्यकर्ते हे छोटम शेठकडे गेलेले होते. आणि मित्रांनो, छोटम शेठ एक स्वतः मापगाव जिल्हा परिषद मतदारसंघामधून मित्रांनो जिल्हा परिषद 2 टर्म सदस्य आहेत. त्याच्यामुळे ह्या 25,000मधून जर मित्रांनो छोटम शेठ यांनी आमदार महेंद्र दळवी यांची 10-12 हजार मतं खाल्ली आणि ते 100% खातील, कारण का अलिबागमध्ये त्यांची पॉवर सगळ्यात जास्त आहे. तर मात्र मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी यांच्याकडं अतिशय कमी मतं राहतील. म्हणजे आपण जर विचार केला तर आघाडीच्या बाबतीमध्ये मुरुडमध्ये ते समसमान चालतील आणि समजा जर का चित्रलेखा पाटील ह्या खारगावमधून 3,000 लीड घेऊन आल्या तर ते कदाचित 3,000 लीड घेऊन तिकडून अलिबाग, मुरुड आणि रोहावरून येतील. आणि जर त्यांनी तिथे जर लीड घेतला 2-3 हजारचा का 4-5 हजारचा, आणि इथे ऑलरेडी छोटम शेठ आहेत, छोटम शेठ यांना 24,000मधून आमदार महेंद्र दळवी यांच्या जर 10-12 हजार मतं खाल्ली तर आमदार महेंद्र दळवी यांच्याकडं लीडसाठी अतिशय कमी मतं राहतील आणि मी म्हटलेल्या टायटलनुसार छोटम शेठ मुलं, फक्त आणि फक्त छोटम शेठ मुले, कदाचित छोटम शेठ हे जर फोर्सफुली जर काही निवडणूक लढले असते तर त्याचा इनडायरेक्टली फायदा हा महेंद्र शेठ यांना होऊ शकला असता. परंतु छोटम शेठ दोन पावलं मागं आले आणि मागं आल्यामुळे त्याचा डायरेक्टली फायदा आता चित्रलेखा पाटील यांना होताना दिसत आहे. मित्रांनो, जनसामान्यांमध्ये असं म्हटलं जाते की आमदार महेंद्र दळवी नको, चित्रलेखा पाटील आमदार झाली तरी चालेल, छोटम शेठ आमदार झाले तरी चालतील, पण आम्हाला आमदार महेंद्र दळवी नको. अशा पद्धतीच्याही गोष्टी चर्चा ह्या लोकांमध्ये सध्या चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, मी अशा पद्धतीने ज्यावेळेला ही आकडेवारी काढली आणि सर्व अलिबाग मूठ रोहा मतदारसंघामधून लोकांकडून कार्यकर्त्यांकडून चाचपणी केली, त्यावेळेला हे सर्व सत्य माझ्यासमोर आलं. परंतु मित्रांनो, हे दावे प्रतिदावे आहेत. मागच्या वेळेला सुद्धा लोकसभेला सुद्धा असेच गीते जिंकून येतील, एक्झिट पोलनुसार कितीतरी बातम्या आलेल्या होत्या, पण तसं झालं नाही. तटकरे हे 80,000 मतांच्या फरकाने जिंकले. म्हणून ह्या गोष्टी फक्त बोलण्यापुरतं आणि अशा बातम्या बनवणं फक्त दाखवण्यापुरतं योग्य असतात, परंतु काय होईल काय ना होईल याची चाचपणी जर पत्रकारांनी केली नाही आणि ते जर आपल्या लोकांसमोर मांडली नाही तर मला वाटतंय ते पत्रकारिताच त्यांनी बंद करायला पाहिजे. म्हणून मित्रांनो, अशा पद्धतीचे सगळ्यांचे दावे प्रतिदावे आहेत. तिथे आमदार महेंद्र दळवीची माणसंसुद्धा सांगतात की त्या विभागामध्ये शकापाचा जो नाराज कुटुंब होता त्यांनी महेंद्र दळवी यांना मदत केलेली आहे. अशा पद्धतीने नाण्याला काय फक्त एकच बाजू नाही आहेत, दुसऱ्यासुद्धा बाजू आहेत आणि तिथेसुद्धा आमदार महेंद्र दळवी यांना अलिबागमध्ये फायदा होऊ शकतो. आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे सतीश धारप मातब्बर राजकारणी आहेत, त्याच्यामुळे आमदार महेंद्र दळवी यांना कमी समजणं ही सगळ्यात मोठी चूक होईल, हेही मित्रांनो तेवढं सत्य आहे. परंतु मी वारंवार म्हटलं होतं की जो काही हा महिला फॅक्टर आहे, जर शेकाप जिंकला तर महिला फॅक्टर हा फार महत्त्वाचा तिथे होईल आणि महिला फॅक्टरमध्ये मित्रांनो चित्रलेखा पाटील यांना क्रॉस वोटिंग होण्याची दाट शक्यता आहे, कारण का अशा बाबतीत इतिहासात ह्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि जर तसं मित्रांनो झालं तर त्याचा किती याद्या आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे आल्या तरीसुद्धा त्या याद्यांमध्ये त्यांना योग्य ती गणितं लावता येणार नाही, कारण की क्रॉस वोटिंग ही फार दुर्दैवाची गोष्ट असते मित्रांनो. आणि कदाचित तुम्ही पाहिलं असेल कशा पद्धतीने काल महिला ह्या भरपूर बाहेर निघाल्या मुरुडमध्ये मुस्लिम महिला, त्याच्यामुळे तो एक मुस्लिम महिला कोणाला मतदान करतील हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच चित्रलेखा पाटील यांच्या ज्या सायकली आहेत त्यांची जर कुठं 4-5 हजार मतं आमदार महेंद्र दळवींची जर फुटली, फक्त 4-5 हजार मतं, तर तो सुद्धा फटका हा आमदार महेंद्र दळवी यांना 100% बसेल. चित्रलेखा पाटील या फ्रेश चेहरा आहेत, त्याच्यामुळे तो एक त्यांना फायदा आहे. उच्च शिक्षित म्हणून महिला वर्ग आहे, ज्या तरुण मुली आहेत त्या त्यांच्याकडे आकर्षले जाऊ शकतात. अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर त्यांना एक चांगलं बेनिफिट हे कालच्या निवडणुकीच्या माध्यमातून तरी दिसून आलं. परंतु 23 तारखेलाच ज्या वेळेला प्रत्यक्षात मतमोजणीला सुरुवात होईल त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला समजेल कोण आमदार आहे कोण आमदार नाही. तर मित्रांनो, काही माझ्या काल मित्रांची इच्छा होती की अशा पद्धतीने एक Atish Gaikwad व्हिडिओ बनवला, म्हणून मित्रांनो हा मी व्हिडिओ बनवला. फक्त जर तर ज्या गोष्टी आहेत, परंतु काल काय काय घडलं त्या संपूर्ण घडामोडीवर थोडासा प्रकाश टाकावा म्हणून मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला. ह्याच्यामध्ये आता जास्त सांगण्यासारखं काही नाही आहे. आपली आज झोपा, उद्या झोपा, आपली भेट 100% 23 तारखेला होईल. कोण हारेल कोण जिंकेल हे आपल्याला 23 तारखेला समजेल. परंतु काल झालेल्या मतदानावर थोडीशी चर्चा करावी म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ लाईव्ह येऊन तुमच्या माध्यमातून बनवला, जेणेकरून तुम्हालाही कमेंट करून तुमचं मत व्यक्त करता येईल. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.